देवाचा चांग भला. चला, आज आहे कोपरीची आहे ना? काहीच खतरनाक. चांगले बोले. Hello guys, welcome to vlog. So guys, परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आमच्या कोपरली गावाची यात्रा आहे, तर सर्वांनी या. आणि चला तर आता आपण मान द्यायला जाणार आहोत आमच्या बापूच्या देवाजवळ. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉग. आणि सर्वजण निघलेत, बघू शकता या ठिकाणी. आणि बंडाने घेतलं कोंबरी, कोंबडा आहे त्याच्यात मान द्यायला. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉग. आता आपण निघणार आहोत तिकडची. चला गाईज, भेटू. भरली जत्रा डायरेक्ट.
हाताला उचललं असतं.
प्रकाश, काय बोलतोय तू?
बोल, आज आमची जत्रा.
गाईज, फुल गर्दी आहे. चला भाई. मान दिलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या मंदिरात चाललो आहोत. तर आमच्या वहिनी बघू शकता आणि भांडा आता आपण घेतलेला आहे कोंबडा. आता आपण फ्राय करू मस्त घरी. आणि चला गाईज, कंटिन्यू करूया ब्लॉग. आता आम्ही चाललो. Guys, बघा किती जत्रा भरली. Guys, आता आम्ही पोहोचलो जोगेश्वरी आईच्या मंदिराजवळ. तर बघू शकता या ठिकाणी. नंतर आपली येलकोट काठी इथंच लागणार आहे. तर फुल जल्लोष असेल आणि मेन गोष्ट बँच असणार आहे. आणि प्रांश का प्रांश फटाके दाखव अजून.
सक्षम, माझा फोटो घे.
पाया पडलो आणि आता म्हणजे आपण संध्याकाळी शूट घेणार आहोत, कारण की आता काय शूट मिळणार नाही घ्यायला. म्हणजे 4 पर्यंत तरी आपली इकडेच म्हणजे येलकोट काठी निघणार आहे. तर चला कंटिन्यू करूया, तुम्हाला ब्लॉग पूर्ण दिसेल. चलो गाईज, यांची भांडणं तर गाईज. काय आला तुला? काय आला प्रांश?
काय झालं?
कसं काय झाला?
दुसरा घेऊ, दुसरा घेऊ.
Few moments later.
तर गाईज, आता आपण इकडची निघणार आहोत. सर्वजण आता इथे जमणार आहेत आणि फुल एन्जॉय, एकदम मजेमध्ये हेलकोट काठी मानाची निघणार आहे. ही म्हात्र्यांची आहे आणि कोल्यांची आणि पाटलांची पण येणार आहे. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉग. तर गाईज, आता इकडची आपली हेलकोट काठी इकडची निघणार आहे ती जे जोगेश्वरी. तर गाईज, इकडची निघणार आहे आपली जोगेश्वरीची आई इकडे निघणार आहे आणि प्रोटॉन भैया ए वाट लावू. तर गाईज, तर आता ही पालखी कुठे जाईल ती सांगशील जरा. पालखी जाईल गावात काठी, काठी, काठी मानाची काठी जाणार आहे जोगेश्वरीच्या देवळात. तर आता तू काय सांगू शकतो? काय नाही सांगू शकत. 100%. चला कंटिन्यू करूया ब्लॉग. आता पण आलेले हेलकोट काठी मानाची कोपरोली कोळीवाडा सोबत. ब्लॉग्स हितेश म्हात्रे. इकडे उठवा, इकडची इकडची घ्या, अशी घ्या, इकडे घ्या. वायर आहे, वायर आहे, तिकडे घे.
म्हात्रे. बरोबर आहे. आणि आता आपण पोहोचलो पण आहोत. जल्लोष तर बघितला असेल तुम्ही. हा बघा जल्लोष. Hi guys. Girish काका, हाय गाईज.
बेकार गाईज अवस्था. ये डेंजर असते असती. हे बघा आपला मंदिर आणि त्या आपल्याला गोल फेरी मारायचे आहेत, कारण की आपला लास्ट नंबर दरवर्षी, गेल्या वर्षी आपण इकडे गेलो ना? बघा ऑन the spot. धावा रे. बरोबर आहे. फिरव रे. बिलकुल. तो तर काही इथं आता मानाची काठी आपली सोडतील आणि आता जर जत्रेची सुरुवात होईल मस्तपैकी. आणि आता पहिले होती तिथं जाईल आपली काठी, मानाची काठी. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉग आणि ब्लॉगमध्ये फुल मजा येणार आहे. आता नाही ते रात्रीची मजा येईल. हा तर त्यांच्या अजून पिक्चर बाकी आहे. चला कंटिन्यू करूया ब्लॉग. बघू शकता गाईज. आणि कुकू बघा. हा, आज काय होता?
आता होता काय होता माहिती
मानाची काठी.
हेलकट काठी होती.
हा, बरोबर.
आता आम्ही कुठे आलो बघा.
आणि आता आम्ही चाललो जत्रेत.
जत्रे.
चला भेटू.
चला भेटू.
आणि आमच्या वहिनी. आमच्या मागे तलाव आहे, तर याच्यात आपली काठी विसर्जन होणार आहे. तर बघा तुम्ही, कंटिन्यू करूया. अक्षय गोली.
काहीच तर कारभारी म्हात्रे परिवाराची ही काठी होती आणि ती होती पाटील परिवार. तर आता कोळी परिवारांची येणार. गाईज, चला आता हेलकोट काठी आपली इथं मानाची काठी बांधलेली आहे, हेलकोट काठी. तर आता आपण आता पहिले सगळ्यां पहिले घरी जाऊ, फ्रेश बिश होऊ मस्तपैकी. चला भाई, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
Moments later.
मी आलोय आता जत्रेमध्ये, बघू शकता पूर्ण ड्रेसिंग मारून आलोय. आणि बघा आमची कोपरली गावची जत्रा फुल भरलेली आहे. इकडं बघा, इकडं बघा. आणि गाईस, थोड्याच वेळाने जो जल्लोष असेल तो एक नंबर असेल, म्हणजे पूर्ण गर्दी होईल. आता स्टार्टिंग झाली फक्त. आणि नवीनला नवीननी बघा इथं मस्त की केजीएफ सारखा सेटअप केलाय.
मी तो कसा ठेवला माहितीये का नाही?
सेटअप बघा गाईस, डेंजर. Thank you guys. बघू शकता, बघू शकता आपले फॅन पण मिळत. गाईज, यो आमची ते हॅक आलाय, बघू शकता. यो तर पूर्ण याची फापल यो बघ काही आईच्या गावात डेंजर आहे काय गाईज, यो बघा. गाईज, आता फ्री बसणार होता आम्ही बघा. गाईज बघा, फुल निंजा भाई, फुकट.
काहीच बघा, आता आम्ही फुकट बसणार आहोत भाई. बसलेलो आहोत आम्ही दोघा बसलेलो, अजून भाई जाम बसणार आहोत फ्री फ्री, कारण की आपलाच ओळखीचा आहे पालनावाला. नाही तुम्हाला वाटलं नुसतं फुकट नाही बसवत. बघा काहीच.
तर मी इथं हॅक लावलं आता ब्रेक डान्स, इथं ब्रेक डान्स मध्ये हॅक लावलं, आता इथं हॅक लावलं.
बघा कसा लावतो हॅक. चला.
बघा आता कसा हॅक लावतो.
हे बघा गर्दी बघा आणि चला घे पण. तर चला गाईच, बंद नाही झाला याच्या नाही लावू. लोक तिकडची येतात, आम्ही डायरेक्ट हॅक लावला इकडची. चला जाऊ पाळणं आता.
काहीच बघा हॅक लावतो, बघा हॅक.
आऊ क्या गाईज, हॅक बघा आमचा हॅक. थांबा पाठीमाग. चला नाही, गर्दी गर्दी पूर्ण धक्का धक्की झालेली इथं ना. जत्रेमध्ये काकू आणि काकी मिळले
या मग आलो होतो.
आणि नयन भाई फेमस आलाय आता 50 तोला.
चॅनलला लाईक शेअर
काय काय
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि तो
या मग आलो होतो जत्राला. सबस्क्राईब.
नाही नाही, तो आता बघ कू कू तो डायलॉग डायलॉग तू तू 100%.
याचा आवाज दक्षिण पक्षी पक्षी आवाज असा कर, असा कर, असा कर. आता काय
चला आज कोपरीच्या आहे ना. काहीच खतरनाक. तर गाईज आता आपण राजला हाय, बसशील तू बनन कुठं बसशील का? चल हाय गाईज, पाळणं बसायला आलास तू, बसशील.
काही जाची कधी सोमाने सोय केलेली नाही आपली रेडीवर. खूप भारी सोय होती. सगळ्या पाण्याने फुकट बसलेला, फुकट. गावचं पाटील आहे ना शेवटी.
आता माझे मित्र आहेत आणि गाणं बसवते थोडा. बघा गाईज, हे बघा माझे मित्र.
ए वाट लावू. इथं बघू शकता मी मीर आलेला आहे भाई.
रमाकांत पाटीलचा मुलगा.
तुमचा
रमाकांत पाटील.
गाईज, तर आता म्हणजे ब्लॉग एंड करते मी, कारण की भाई काय शूट घ्यायला मिळत नाही. चला तर इथंच ब्लॉग एंड करतो. मग पाळण्यावरच आहे. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आपल्यासोबत बघू शकता या ठिकाणी कोण कोण आहे आणि आर्यन आहे भाई आपल्यासोबत. चला ब्लॉग इथे एंड करूया. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चांगले बोले.